दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं चार माजी मुख्यमंत्र्यांना तिकीट दिलं. विशेष म्हणजे हे सर्व विधानसभेतले विजयी उमेदवार आहेत. या उमेदवारांना राज्यातून केंद्रात पाठवणं भाजपला सोपं गेलंय, पण दोन माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलांना तिकीट नाकारणं काँग्रेसला मात्र अवघड झालंय. Congress आणि भाजपच्या हायकमांडमधला हा फरक आम्ही तुम्हाला सांगतोय. काँग्रेसच्या याच कृतीमुळे पक्ष संघटनेवरून त्यांचा सत्तेचा पंजा निसटलाय की काय असंच म्हणायची वेळ आली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या यादीतून भाजपनं कर्नाटक, उत्तराखंड, हरियाणा ही राज्य मोकळी केलेली आहेत. त्या राज्यांचे माजी मुख्यमंत्री लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवलेत, नव्या चेहऱ्यांना संधीही दिली आहे. तर इकडे काँग्रेसनं मात्र पराभूत झालेल्या माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलांनाही तिकीट दिलंय. भाजप आणि Congress या दोघांचीही तुलनात्मक माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यासाठी स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजपनं पहिली यादी एकशे पंच्याण्णव उमेदवारांची तर दुसरी बहात्तर जणांची जाहीर केली. या यादीत अनेक नवे चेहरे पाहायला मिळतील, तर जुन्या चेहऱ्यांचा विचार केला तर चार माजी मुख्यमंत्र्यांचाही त्यात समावेश आहे. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांना भाजपनं आधीच विदेशामधून लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. त्या पाठोपाठ दुसऱ्या उमेदवार यादीत हरियाणाच्या कर्नालमधून माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर, कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांना हावेरी मतदारसंघातून, तर उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंह रावत यांना हरिद्वार मतदारसंघातून लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. या यादीच्या निमित्तानं भाजपनं मध्य प्रदेश, कर्नाटक, हरियाणा आणि उत्तराखंड ही चार राज्ये आता पक्षातल्या नव्या पिढीसाठी खऱ्या अर्थानं मोकळी करून दिलेली आहेत. तिथले नवे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांच्या प्रभावातून मोकळे होऊन आता काम करू शकणार आहेत. चारही माजी मुख्यमंत्र्यांना केंद्रातून भाजपचं राजकारण करायची संधी मिळणार आहे. ही सगळी राजकीय कवायत भाजपला अतिशय सोपी गेली, कारण भाजपच्या श्रेष्ठींचं होमवर्क पक्क झालं होतं. राज्यांमध्ये नव्या नेतृत्वाला संधी द्यायची असेल तर तिथले प्रस्थापित नेते तिथून उचलून बाजूला काढले पाहिजेत, हे भाजप श्रेष्ठींना कुणी समजवायची गरज पडलेली नाही. तो त्यांच्यासाठी अनुभव सिद्ध भाग ठरलेला आहे.
केंद्रातली सत्ता आणि मोदी शहा यांची भाजपवरची पकड त्यासाठी उपयुक्त ठरली. पण त्या उलट काँग्रेसमधल्या दोन माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलांना मात्र तिकीट द्यायची इच्छा नसताना देखील Congress हायकमांडला त्यांनी ते दिलं. दोन्ही माजी मुख्यमंत्र्यांच्या दबावाला काँग्रेसच्या हायकमांडला बळी पडावं लागलं. मध्य प्रदेशात माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांचे पुत्र नकुलनाथ यांना काँग्रेसनं छिंदवाडा या त्यांच्या पारंपरिक मतदारसंघातून तिकीट दिलेलं आहे. पण त्यासाठी कमलनाथ यांना बरेच प्रयत्न करावे लागले. Congress हायकमांडवर दबाव आणावा लागला. त्यासाठी कमलनाथ आपल्या पुत्रांसह भाजपमध्ये जाणार अशा बातम्या देखील पेराव्या लागल्या. मध्य प्रदेशात काँग्रेसचा दारुण पराभव झाल्यानंतर देखील Congress हायकमांड कमलनाथ यांना कुठलीही शिक्षा करू शकली नाही. उलट त्यांच्या मुलाला म्हणजेच नकुलनाथ यांना तिकीट देणं Congress हायकमांडला भाग पडलं. जे मध्य प्रदेशात घडलं तेच राजस्थानातही रिपीट झालं. राजस्थानात अशोक गेहलोत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं सत्ता गमावली, पण अशोक गेहलोत यांना सत्ता गमावल्याची शिक्षा करणं Congress हायकमांडच्या बसकी बात नव्हती. त्यामुळे अर्थातच अशोक गेहलोत त्यांना कुठलीही शिक्षा झाली नाही. त्या उलट त्यांचे पुत्र वैभव गेहलोत यांना जालोर लोकसभा मतदारसंघातून तिकीट द्यावं लागलं काँग्रेसला. वास्तविक त्याच मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ते पराभूत झाले होते. पण अशोक गेहलोत यांचा हायकमांडवर एवढा दबाव होता की वैभव यांचं तिकीट कापणं हायकमांडला शक्यच झालं नाही. उलट त्यांना दुसऱ्यांदा संधी द्यावी लागली. वरून बाकी सगळ्या Congress नेत्यांना त्यांचं समर्थन करावं लागलं. त्यामध्ये अशोक गेहलोत यांचे पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी सचिन पायलट यांचा देखील समावेश होता. तिकीट कापणं, मंत्री करणं हा काँग्रेससाठी बिलकुलच नवा खेळ नव्हता. किंबहुना इंदिरा गांधी, राजीव गांधी, नरसिंहा राव, सोनिया गांधी यांच्या काळात Congress सत्तेत असताना हायकमांड बड्या बड्या नेत्यांची तिकीटं सहज कापत असे, मुख्यमंत्री, मंत्री यांना उडवत असे. पण Congress हायकमांड पुढे बोलण्याची कोणाची हिंमत नव्हती. सगळ्यांना ते मुकाटपणे सहन करावं लागत असे. पण काँग्रेसची सत्ता गेली. दोन हजार चार, दोन हजार एकोणीस या दोन निवडणुकांमध्ये लागोपाठ दारुण पराभव काँग्रेसचा झाला. त्यामुळे Congress हायकमांडचा सत्तेचा पंजा पक्षाच्या संघटनेवरून देखील निसटला. त्याचाच परिणाम म्हणून पराभूत माजी मुख्यमंत्र्यांच्या दबावाला देखील Congress हायकमांडला बळी पडावा लागतंय. नकुलनाथ आणि वैभव गेहलोत यांची तिकीटं बसवणं हा त्याचाच एक भाग आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तो लाईक, शेअर देखील करा. अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.